मुंबई बडोदा द्रुतगती महामार्गाच्या जमीन अधिग्रहण प्रकरणात बनावट कागदपत्रांचा आधार घेऊन जमिनीचा मोबदला मिळवल्या प्रकरणात अटकेत असलेल्या आरोपीने पालघर पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळ काढल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. राहुल सोनार असं या 32 वर्षीय आरोपीचं नाव असून भूमी अधिग्रहण प्रकरणात बनावट ओळखपत्र, आधार कार्ड यांचा वापर करून त्याने पैसे हडप केल्याच्या प्रकरणात पोलीस ठाण्यात 6 महिन्यापूर्वी गुन्हा दाखल झाला होता. आज संध्याकाळच्या सुमारास या आरोपीने पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळ काढल्यानंतर आरोपी फरार झाल्याचं समजताच पालघर पोलिसांकडून अवघ्या काही तासातच सापळा रचून या फरार आरोपीला मनोर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शिताफीने पकडण्यात यश आले आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.